नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. कारण आता लाडक्या बहिणींना मेचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबतचा दिवस निश्चित झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण ती सगळी माहिती बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, नुकतीच बातमी आलेली आहे आणि बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे. तर या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि नेमकी तारीख सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत की कोणत्या तारखेपासून या पैशाचं वितरण होणार आहे. तर बघूया, महायुती सरकारने Ladki Bahin Yojana जाहीर केली, त्यानुसार प्रत्येक पात्र महिलेला दीड हजार रुपये महिन्यास दिले जातात. मात्र निवडणुका झाल्यानंतर प्रत्येक महिन्याची हप्ता जमा होण्याची तारीख पुढे पुढे जात आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, महायुती सरकारने मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि दर महिन्याला लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जातात. परंतु हे पैसे देत असताना दर महिन्याला तारीख वाढत वाढत जात असताना आपल्याला दिसून येते. परंतु आता मात्र आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि मे महिन्याचे पैसे आपल्याला एक्झॅक्ट कोणत्या तारखेला मिळणार आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, त्यामुळे महिलांना वेळेवर पैसे मिळत नाही. अशा स्थितीत त्यांना हप्ता जमा होण्याची वाट पाहावी लागते. अनेक वेळा तर बँकाचे हेलपाटेही मारावे लागतात. त्यात ही जर पैसे जमा झाले नसतील तर मनस्ताप होतो तो वेगळाच. मे महिना संपत आला आहे तरी या महिन्याच्या लाडक्या बहिणीचा हप्ता काही जमा झालेला नाही. त्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला माहित आहे आपण मेचा हप्ता कधी मिळणार तर या बातमीच्या प्रतीक्षेमध्ये होता, परंतु आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि मेचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. आता त्यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं आहे आणि हे पैसे आपल्या खात्यावर नेमके कधी जमा होणार आहे तर ते पुढे आपण बघूया. तर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींना अजूनही मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यात आता अजित पवारांनी लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल याचे संकेत दिलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, मे संपत आलेला आहे, शेवटचे काही दिवस आहे तरी पण लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाही. मात्र आता अजित पवारांनी कालच एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानुसार आता आपल्याला संकेत मिळालेले आहे की नेमका मेचा हप्ता जो आहे तो तो आपल्याला कधी मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी अजित पवारांनी सांगितलंय की आजच पावणे चार हजार कोटीच्या फाईलवर सही केली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, हे पावणे चार हजार कोटीच्या चेकवर सही केलेली आहे. तर याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी जे जे काही पैसे आहेत तर ते पैसे मेच्या हप्त्या संदर्भातील होते आणि त्या चेकवर आता अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी साईन केलेली आहे, सही केलेली आहे. तर ते पैसे आता आपल्याला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे मे महिन्याचे लाडक्या बहिणीचे पैसे आता मिळतील. शिवाय आदिती तटकरे यांनी सांगितले की लाडक्या बहिणीचे पैसे आता लवकरच मिळणार आहे. त्यांच्या फाईलवर सही केली आहे, त्यामुळे पुढच्या काही दिवसात हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. वीस मे नंतर ही प्रक्रिया सुरू होईल, पुढील आठवड्यात ती पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, असं आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या पैशाच्या चेकवर सही झालेली आहे आणि लवकरच आता मेचा हप्ता लाडक्या बहिणींना आम्ही वितरित करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो बघा, वीस मे पासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणजे कालपासूनच आता या प्रक्रियेला वेग आलेला आहे पैसे वितरणाच्या. आणि लाडक्या बहिणींनो एक्झॅक्ट आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो या सगळ्या बातमीवरून ज्यावेळेस मी चौकशी केली तर विश्वसनीय सूत्रांनी असं सांगितलं की अठ्ठावीस तारखेपासून, बघा या ठिकाणी अठ्ठावीस मे पासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता फक्त आपल्याला चार पाच दिवसाची कळ काढावं लागणार आहे आणि येत्या अठ्ठावीस तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर मेचा जो काही पंधराशे रुपये हप्ता आहे तर तो पंधराशे रुपये हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे महत्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आपणास पाहायची असेल तर आपल्या चॅनलला जर अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांचंही नुकसान होणार नाही आणि त्यांनाही लगेच कळेल की नेमके आता लाडक्या बहिणीचे जे काही मेचा हप्ता आहे पंधराशे रुपये तर तो त्यांच्या खात्यामध्ये लगेच जमा होणार आहे. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.